शिवसेना उबाठा पक्षाचे सहसंपर्क प्रमुख तथा भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलराव राणे यांच्या माध्यमातून कणकवली, देवगड, वैभववाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना काजू रोपांचे वाटप केले जात आहे. सोमवारी देवगड तालुक्यातील शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते काजू रोपांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख तथा भैरी भवानी प्रतिष्ठान अध्यक्ष अतुलराव राणे, शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर, अरुण दुडवडकर, नीलम पालव, देवगड पंचायत समिती माजी सभापती रवींद्र जोगल, शिरगाव जिल्हा परिषद विभाग प्रमुख मंगेश फाटक, विनायक साटम, शिरगाव शाखा प्रमुख महेश मेस्त्री, शिरगाव शहर प्रमुख वसंत साटम, माजी विभाग प्रमुख राजू तावडे, अमित साळगावकर, रघुनाथ साटम, विक्रांत नाईक, बापू फाटक, सूर्यकांत फाटक, शरद फाटक, मनोज चव्हाण, दीप्ती तावडे, विजय घाडी, अनिल घाडी, गणेश मसूरकर, सचिन पवार आदींसह शिरगाव येथील शेतकरी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.